शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण केशर आंब्याची लागवडीची माहिती घेणार आहे, तर साधारण हे सधन पद्धतीनं केशर आंबा लागवड, सधन म्हणजे घन पद्धत, कमी अंतरावरती जी लागवड येते त्याला इस्रायल पद्धत आंबा म्हणतात. इस्रायल पद्धतीनं लागवड. आता ह्या रोपाची किंमत असते 80 रुपये. इतर nurseryमध्ये जर शेतकरी बंधूंनी क्वांटिटीमध्ये घेतली तर ही रोपं आपल्याला 80 रुपयानं घरपोच देता येतील. त्याचबरोबर शासकीय nursery असल्यामुळे अनुदानाला बिल मिळेल, लागवडीपासून फळबागेचा सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे घर बसल्या व्हिडिओ पहा. त्याचबरोबर इतर सर्व फळझाडांची आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. बघू शकतो आंब्याचा फुटवा असा. शेतकरी बंधू, आपण जे आज सधन पद्धतीने आंबा लागवड आहे त्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण हा जो हापूस आंबा आहे, देवगड हापूस, हिची पण आपल्याला झाडे लावायची असतात. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये तोतापुरी, दशेरी, बारमाशी, लंगडा, बदामी, आम्रपाली अशी सर्व झाडे मिळून आपण एक 5% ते जास्तीत जास्त 10%पर्यंत झाडे लावली तर क्रॉस पॉलिनेशन होत असतं. त्यासाठी आपण जो व्हिडिओ बनवत आहोत तो व्हिडिओ शेतकरी बंधूंनी काळजीपूर्वक ऐकावा, पाहावा, ह्यासाठी आपण बनवलेला आहे. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे झाडाला फळधारणा जास्त होते ह्यासाठी. आणि त्या व्हिडिओमध्ये पूर्ण आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलेलं असतं. ते पूर्णपणे त्याची व्हिडिओ बघून माहिती घ्यावी. शेतकरी बंधू नमस्कार. आपण जो आज व्हिडिओ पाहत आहात हा सधन पद्धतीने केशर आंबा लागवड, जिची लागवड आपण 12 बाय 6, 12 बाय 8, 12 बाय 4, त्याचबरोबर 9 6, 10 6 ह्या पद्धतीने जी लागवड करतो आहे. आज दिनांक 17/12/2023ला आपण जो केशर आंब्याचा व्हिडिओ पाहतो आहे, ही जी रोपं आहेत ही रोपं 1.5 वर्षाची रोपं असतात. साधारण हिची बॅग 1 ते 1.25 किलोपर्यंत बॅग असते आणि रोप लावल्यापासून आपल्याला येणाऱ्या 1 वर्षामध्ये ह्या रोपाचं उत्पादन घेता येतं. रोपं जर म्हटलं तर आता ह्या दिवसामध्ये जी लागवड असते आपली ती साधारण सधन पद्धतीनं 12 4, 12 6, 12 8, 9 6, 10 6 शेताची लांबी रुंदी बघून ह्या पद्धतीनं आपण लागवड करू शकतो. ही जी nursery आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात nursery आहे. त्याचबरोबर आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. 35 एकरात nursery असल्यामुळे महाराष्ट्रात माझ्या सर्व ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आता आपण ही रोपं 1.5 वर्षाचीच का रोपं लावायची, तर कारण ह्याच्यामध्ये ज्यावेळी आपण झाडाला कटिंग घेत असतो, जी छाटणी म्हणतो आपण, ही छाटणी घेताना आपण साधारण रोप लावल्यापासून 1 महिन्यानं छाटणी घ्यायची आहे. छाटणी घेताना त्या झाडाला पूर्ण खोडापासून साधारण आपल्याला 1.5 फुटावरती फुटवा जो चालू होतो त्यावेळी झाडाचा विस्तार चांगला होतो आणि आपल्याला फुटव्यामुळे झाडाला ताकद लागते आणि झाडं जवळ लावल्यामुळे स्पर्धा तयार होते. आता साधारण याचं उत्पादनाचा बेस बघितला तर 1 एकरामध्ये आपल्याला टोटल 650 रोपं लागतात 12-6वरती. आणि उत्पादनाचा बेस म्हटलं तर आपल्याला एका झाडापासून ह्या वर्षी लागवड केल्यानंतर पुढच्या वर्षी सरासरी एक 10 किलो आंबा धरता येतो. आता हा 10 किलो आंबा कसा धरता येतो, तर पहिले जे आपले वाडवडील लागवड करत होते ती लागवड 30 बाय 30, 25 बाय 25वरती, म्हणजे एकरामध्ये आपण 40 जास्तीत जास्त 60 आंब्याची रोपं लावत होतो. आता ते दिवस बदललेले आहेत. जसं आपण अल्ट्रा Haidsiti सधन पद्धतीने लागवड करतो आहे त्यावेळी रोपाची वाढ फास्ट होते, झाडामध्ये स्पर्धा तयार होतात. कमी अंतर असल्यामुळे झाडाची एकमेकाला मुळी अटॅच होते, त्यामुळे वाऱ्या कवऱ्यात झाडं पडत नाहीत. आणि शेवटचा जो फायदा आहे तो झाड जवळ झाल्यामुळे स्पर्धा तयार झाली आणि त्याचबरोबर त्याला फ्लावरिंग जे म्हणतो आपण ते मोहर म्हणतो त्याला जास्त प्रमाणात येऊन आणि आंबा सेटिंग चांगल्या प्रमाणात होत असतं. पहिली गोष्ट, ज्यावेळी आपण आंबा जवळ लावतो त्यावेळी झाडामध्ये जास्तीत जास्त आपल्याला जी वाढ आहे ती चांगली मिळते. त्याचबरोबर आता ह्या झाडाची वाढ जसं आपण 30 बाय 30वरती आंबा लावला तर एकरामध्ये 40 आंबा लागतो, पण ती झाडं जी वाढायला 3 वर्षे जाणार आहेत ती झाडं आपल्याला एका वर्षात ह्या प्लॉटमध्ये वाढत असतात. आता कमी अंतरावरती शेतकरी बंधूंनी जर लागवड केली तर उत्पादनाचा बेस कसा वाढतो, ज्यावेळी झाडं आपण लावल्यानंतर झाडाला आपण छाटणी घेतल्यानंतर अशा प्रकारचा फुटवा येतो, बघू शकतो आपण. आता हा ज्यावेळी फुटवा येतो झाडाला त्यानंतर ही फांदी ज्यावेळी साधारण 1 ते 1.25 फुटाची होते तिथून कट मारतो आपण. आता ही फांदी तयार व्हायला आपल्याला 3.5 महिने जातात परत. त्यानंतर आपण ह्या झाडाची जी छाटणी आहे ती पहिली लावते वेळी 1 महिन्याने घ्यायची आहे. त्यानंतर प्रत्येक 3.5 महिन्याला या झाडाचा शेंडा कट करायचा आहे. त्यामुळे काय होतं की झाडाला जे ब्रांचेस आहेत ते निभार झालेले असतात आणि फुटवा चांगलं घेत असतं. आता हे रोप साधारण 2-2.5 फुटाचं रोप असतं. ज्यावेळी आपण ही रोपं लावतो त्यावेळी ह्या रोपाची जी लागवड केलेली जवळ असते त्यामुळे स्पर्धा तयार झालेली असते, त्यामुळे आपल्याला कमी अंतरावरती झाडाला वाऱ्यापासून नुकसान होत नाही, त्याचबरोबर उत्पादन चांगलं मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात nursery, शासनमान्य nursery, खात्रीची रोपं. त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. उत्पादन जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी या झाडाला आपल्याला उत्पादन घेता येतं, कारण झाडं जवळ असल्यामुळे पॉलिनेशन चांगलं होतं. फक्त शेतकरी बंधूंनी ह्या लागवड करताना एक कमीत कमी 5 ते 10% झाडं इतर जातीची लावावी लागतात. क्रॉस पॉलिनेशन झाले की झाडाला मोहर चांगला येतो. आता ज्यावेळी आपण एका झाडाला 10 किलो आंबा म्हणजे प्रत्येक फांदीला 2 आंबा धरला तर कमीत कमी झाडाला आपल्या फांद्या ज्या वाढतात त्या कमीत कमी एका झाडाला एका वर्षामध्ये लावल्यापासून 12 ते 15 फांद्या वाढतात आणि त्यावेळी आपल्याला उत्पादनाचा बेस आहे तो चांगला मिळत असतो. तर शेतकरी बंधूंना ज्यावेळी आपण 10 किलो एका झाडाला माल पकडला पुढच्या वर्षी तर उत्पादनामध्ये साधारण आपले 650 आंबा आणि जास्तीत जास्त 1000 आणि अतिघन म्हटलं तर 1200 रुपये लावू शकतो, पण उत्पादन हे ह्या लागवडीला जास्त मिळतं. त्यासाठी शेतकरी बंधूंना सधन पद्धतीनं, त्यालाच अल्ट्रा हायडेन्सिटी, घन पद्धत ही जे शब्द आहेत ह्या पद्धतीने लागवड केलेली फायद्याची आहे. जुन्यातले वाडवडील जी लागवड करत होते ती एकरामध्ये फक्त 40 ते 60 आंबे लावत होते. त्यामध्ये झाडाची वाढ होत नाही, स्पर्धा राहत नाही, अंतर भरपूर असल्यामुळे. ह्याच्यामध्ये कसं आहे की झाडं लागवडीनंतर कमी खत पाणी मिळालं तरी झाडं वाढत असतात. आता बरेच माझे शेतकरी वर्ग म्हणतात की साहेब झाडं ओळखत नाहीत, कारण ही झाडं ज्यावेळी लावतो आपण तेव्हा लहान असतात, पण जमिनीमध्ये लागल्यानंतर तिची ग्रोथ एवढी फास्ट होत असते की रोपांना चांगला फुटवा, त्याचबरोबर वाढ जी म्हणतो ती फास्ट मिळत असते. एक वर्षामध्ये येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला आंबा घेता येतो. त्याचबरोबर आपण नॅचरलमध्ये आंबा घ्यायचा आहे. पुढील वर्षासाठी आपण त्याला कलटाचं प्रमाण, सर्व नियोजन, त्याचबरोबर फवारणीचं शेड्यूल हे शेतकरी बंधूंना देत असतो. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन आणि ही रोपं जी आहे ती प्युअर कोकणातील केशर आंबा आहे. पानावरनं पण आपल्याला लक्षात येईल शेतकरी बंधू. त्याचबरोबर प्युअर कोकणातील केशर आंबा उंची पण बघू शकतो, साधारण 2 ते 2.5 फुटाचं रोप येतं आणि लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. ही nursery जी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात nursery आहे, शासनमान्य nursery आहे. त्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, कुठल्याही शासकीय योजनेसाठी आपल्याला रोपं घेतल्यानंतर बिल मिळतं. त्यावरती आपण शासकीय योजनेसाठी फॉर्म भरल्यानंतर आपल्याला शेतकरी बंधूंच्या खात्यावरती अनुदान जमा होत असतं. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला घर बसल्या असे नवनवीन व्हिडिओ, त्याचबरोबर उत्पादन आणि हे आता शेतकरी बंधूंनी जर ही रोपं लावली तर पुढील वर्षामध्ये शेतकरी बंधूंना कमीत कमी एकरातून 2 ते 2.5 लाख रुपयेचं उत्पादन निघतं. आता बघू शकतो केशर आंब्याला ह्या 1.5 वर्षाच्या आत्ताच मोहर चालू झालेला आहे. कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी याला मोहर येत असतो आणि झाडे लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपं, कोकणातील प्युअर केशर आंबा, ह्या सर्व गोष्टी शेतकरी बंधूंना आणि बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळणार आहेत. महाराष्ट्रात कुठेही आपल्याला रोपं घरपोच मिळतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा.
आपला दिवस शुभ असो. झाडे लावा, झाडे जगवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.